तांदळाची खीर कशी असायला पाहिजे तर पहा ही रेसिपी कशी मस्त खीर झाली आहे. रंग बी मस्त आला आहे आणि दाटसरपणा बी चांगला आला आहे. बरेच जणांचं काय होतं, खीर बनवत आहे पण एकसारखी नाही बनत. एकसारखी म्हणजे जसं दूध कुळी चाललं तर तांदूळ कुळी चालले, एकसारखी बनायला पाहिजे अशी. चला मग मी तुम्हाला सांगते कशी बनवायची आहे अशी खीर. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. सगळ्यात पहिले आपण तांदूळ धुई घेऊ. हे मी पाव कप तांदूळ घेतली आहे. चार पाच लोकांसाठी बनवते मी खीर. हे तांदूळ आपण दोन तीन पाण्याने चांगले मस्त धुई घेऊ. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपी पाहायला भेटतील. तांदूळ धुई घेतले, आता आपण हे चायनीत काढी घेऊ, म्हणजे याचं पाणी निघी जाईल. असं आपण हे दोन तीन मिनिट ठेवू. आता पहा दोन तीन मिनिट चायनीत ठेवले. आता आपण हे सुती कपड्यावर टाकी सण तांदूळ पुशी घेऊ, म्हणजे त्यात थोडंसं पाण्याचा अंश असेल तो बी निघी जाईल. असं सुती कापड्याने पुशी घ्यायचे. असे मस्त पुशी घेतले आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात टाकून त्याला असं वाटी घेऊ. आता आपण हे तांदूळ मिक्सर चालू बंद करत असे जाडसर वाटी घेऊ. पहा असे वाटी घ्यायचे, एकदम पावडर बी नाही करायची ना एकदम गैरे जाडे बी ठेवायचे. असे तांदूळ वाटी घ्यायचे म्हणजे खीर चांगली होते. आता कढईमध्ये दोन चमचे तूप टाकू आणि गरम करी घेऊ. तूप गरम झालं त्याच्यात हे वाटेल तांदूळ टाकी घेऊ आणि एक सारखं चालवत कमी गॅसवर तीन चार मिनिट तांदूळ भुजी घेऊ. तुपामध्ये असे तांदूळ भुजी घेतले म्हणजे खीर मस्त होते. आता काही काही जण कसं दूध पहिले उकळी घेतात आणि मग त्याच्यात हे कच्चे तांदूळ टाकतात, त्याच्यानं खीरची चव बदलते, खीरची चव चांगली नाही लागत, थोडं असे कच्चं पण लागतं. त्यासाठी असे मस्त तुपामध्ये भुजी घ्यायचे म्हणजे खीरला चांगली चव येते. आता पहा आपण हे तीन चार मिनिट तांदूळ भुजी घेतले आहे, त्याच्यामध्ये आता आपण हे ओल्या नारळाचा किस टाकू पाव कप आणि तो बी एक दोन मिनिट याच्यामध्ये भुजी घेऊ. असा नारळाचा किस बी भुजी घेतला म्हणजे त्याची बी चव चांगली येते. खीर बनवण्यासाठी तसं सुवासिक तांदूळ वापरायचा, जसं आंबे मोहर, इंद्रायणी. पण तुमच्याकडे जर तो नसला तर मग साधा तांदूळ बी तुम्ही वापरू शकता, जो तुम्ही नेहमी खाता तो. आता पहा असं मस्त भुजी घेतला आहे. आता आपण याच्यामध्ये एक लिटर दूध टाकू. दूध मी ना पहिलेच गरम करी घेतला आहे, साय काढली नाही आहे, साय सकट टाकू आपण, म्हणजे खीरला चांगली चव येईल. आता आपण एकसारखा हलवत राहू, नाही तर तांदूळ आणि खोबऱ्याचा किस कढईले चिपकीन, त्यासाठी एक सारखं हलवत राहायचं. उकळी येईन तर लोक एक सारखं हलवत राहू. आता पहा दुधाला उकळी आली आहे. आता गॅस एकदम बारीक करायचा. आपण दूध टाकलं तेव्हा गॅस थोडा मोठा केला, आता बारीक करी घ्यायचा आणि दहा मिनिट चांगलं उकळू द्यायचं आणि मध्ये मध्ये हलवत राहायचं, म्हणजे कढईला तांदूळ आणि खोबरं चिपकणार नाही. पहा आता दहा मिनिट झाले, तांदूळ मस्त शिजले आहे. आता आपण साखर न ड्रायफ्रूट टाकी घेऊ. आता पा पाव कप साखर टाकली आहे, एक चम्मच काजूचे तुकडे, एक चम्मच बदामचे तुकडे, एक चम्मच पिस्त्याचे तुकडे, दहा बारा केसरच्या काळ्या टाकून चांगलं कालवून घेऊ. तर साखर कशी आपण तांदूळ शिजल्यावरच टाकली, अशी शेवटेच टाकायची. जरा लवकर साखर टाकी दिली की खीर अशी चिकट चिकट होते, म्हणून हे लक्षात ठेवायचं की साखर उशिराच टाकायची. आता पहा एकसारखं कालू घेतला आहे. आता परत याला तीन चार मिनिट आपण शिजवून घेऊ.
केसर टाकली म्हणजे खीरले चांगली चव येते आणि रंग बी चांगला येतो. पाहता खीरचा रंग कसा केशरनं बदलला आहे. या सर्व टिप तुम्ही फॉलो करा म्हणजे तुम्ही अशी तांदळाची खीर बनवसाल तर नक्कीच ते चांगली होईल. पहा खीर कशी मस्त तयार झाली आहे आपली. म्हणजे जसं दूध एकाकडे नाही जात आहे आणि तांदूळ एकाकडे नाही जात आहे, नाही तर मग ते तांदूळ वेगळे दूध वेगळं असं दिसलं म्हणजे ते खीर खायला चांगली नाही लागत. अशी एक सारखी खीरचं टेक्स्चर आलं पाहिजे. आता गॅस बंद करी घेऊ आणि वेलची पूड टाकू. वेलची पूड तुम्ही गॅस बंद केल्यावर टाका म्हणजे त्याची ना खीरले स्वाद बी चांगला येतो आणि सुगंध बी मस्त येतो. अशी हे मस्त खीर तुम्ही नक्की बनवी पहा. या पद्धतीनं खीर बनवली म्हणजे खीर अशी तांदूळ वेगळे आणि दूध वेगळे अशी होणार नाही, एक सारखी खीर होते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साखर शेवटी घाला म्हणजे खीरले चिकटपणा येत नाही. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपी पाहायला भेटतील.